INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. भाजप प्रदेशाध्यक्ष रविंद्र चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीत भाजप कार्यकर्ता संवाद मेळावा संपन्न. येत्या निवडणुकीअंतर्गत भारतीय जनता पक्षाला मजबूती मिळावी याकरिता अंबरनाथ शहरात पाच दिवस परिवर्तन पदयात्रा तसेच प्रचार सभा राबवणार. भाजप प्रदेशाध्यक्ष रविंद्र चव्हाण यांचा भाजप कार्यकर्त्यांना मार्गदर्शन रूपी मोलाचा सल्ला. आगामी वीस डिसेंबरला होणाऱ्या अंबरनाथ नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस अंतर्गत बुधवार दिनांक तीन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी स्वानंद हॉल येथे भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते तथा राज्य परिषद सदस्य गुलाबराव करंजुळे पाटील यांच्या प्रमुख आयोजनाअंतर्गत भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी तसेच नगराध्यक्ष पदाचे तसेच नगरसेवक पदाचे सर्वच इच्छुक उमेदवार यांच्यासाठी प्रमुख मार्गदर्शनाअंतर्गत संवाद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. सदर संवाद मेळाव्याला भाजप प्रदेशाध्यक्ष रविंद्र चव्हाण, भाजप राज्य परिषद सदस्य गुलाबराव करंजुळे पाटील, उल्हासनगर विधानसभा भाजप आमदार कुमार आयलानी, माजी आमदार नरेंद्र पवार, निवडणूक प्रमुख नाना सूर्यवंशी, जिल्हाध्यक्ष नंदू परब, माजी जिल्हाध्यक्ष शशिकांत कांबळे, बदलापूरचे माजी नगराध्यक्ष राजेंद्र घोरपडे तसेच नगराध्यक्ष पदाचे उमेदवार तेजश्री विश्वजित करंजुळे पाटील, जिल्हा सरचिटणीस अभिजित करंजुळे पाटील, समाजसेवक विश्वजित करंजुळे पाटील तसेच भारतीय जनता पक्षाचे अनेक आजी माजी पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच निवडणूक लढवणारे भारतीय जनता पक्षाचे सर्वच उमेदवार आदींनी प्रमुख उपस्थिती लावत भाजपचे प्रदेशाध्यक्ष तथा माजी मंत्री रविंद्र चव्हाण यांच्या माध्यमातून आयोजित संवाद मेळाव्याअंतर्गत निवडणुकीअंतर्गत अनेक महत्त्वपूर्ण सूचना भारतीय जनता पक्ष उमेदवारांच्या माध्यमातून प्रचाराबाबतची रणनीती तसेच तयारी तथा दक्षता आदी महत्त्वपूर्ण विषयांबाबत सखोल मार्गदर्शन रूपी संवाद मेळाव्याचा लाभ घेतला. सदर संवाद मेळाव्याचे प्रमुख मार्गदर्शक तथा भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष रविंद्र चव्हाण यांनी उपस्थित सर्वच पदाधिकारी तथा कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना भारतीय जनता पक्षाचा प्रथम राष्ट्र, नंतर पक्ष, नंतर आपण या भाजपच्या सर्वतोपरी राष्ट्रहित संकल्पनेअंतर्गत केवळ आणि केवळ शंभर टक्के समाजकारण या मूलभूत तत्वांतर्गत देशाचे सर्वोच्च नेतृत्व पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सबका साथ सबका विकास या नाऱ्याच्या अनुषंगाने केवळ विकासासाठीच मतदान करा अशी भावनिक साथ भाजप पदाधिकारी तथा कार्यकर्त्यांनी तसेच निवडणूक लढवणाऱ्या सर्वच उमेदवारांनी मतदारांपर्यंत करावी असे आवाहन करताना येत्या वीस डिसेंबरला होणाऱ्या अंबरनाथ नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस अंतर्गत गत अनेक दशकांपासून सत्ताधारी असणाऱ्या भ्रष्टाचार राजकारण रूपी राजकारण रूपी नेतृत्वाची दहशत, दादागिरी, एकाधिकारशाही मोडीत काढीत केवळ आणि केवळ विकासाच्याच नावाखाली अंबरनाथ शहराच्या खऱ्या अर्थाने उज्ज्वल भवितव्यासाठी सर्वच मतदारांनी भारतीय जनता पक्षाच्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार तेजश्री विश्वजित करंजुळे पाटील तसेच भारतीय जनता पक्षाचे सर्व उमेदवारांना निवडून देण्याबाबतचे आवाहन त्यांनी मतदारांना केले. तसेच येत्या निवडणुकीअंतर्गत भारतीय जनता पक्षाची ताकद वाढावी, मजबूती मिळावी याकरता अंबरनाथ शहरांतर्गत पाच दिवस परिवर्तन पदयात्रा तसेच प्रचार मोहीम हाती घेण्यात येणार असल्याची घोषणा तथा निर्धार नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार तेजश्री विश्वजित करंजुळे पाटील तसेच सर्वच इच्छुक उमेदवारांनी व्यक्त केला. Bureau report, India Times news.
निवडणुकीच्या संदर्भातला पिक्चर आहे. तुम्ही कोण जास्त पिक्चर बघत असाल ना त्याला लक्षात येईल. काय आहे तो पिक्चर माहितीये का? एक गाव आहे, अंबरनाथ सुद्धा तसं गावच आहे. या अंबरनाथच्या गावामध्ये निवडणूक आहे आणि या निवडणुकीमध्ये लोक घाबरतायत मतदान करायला. कोणाला करावं, काय करावं, कारण लोक समोरची तशी आहेत, त्यामुळे लोक घाबरतायत. तर त्यावेळेला असं होतं की एक एक म्हातारा माणूस, ती रेष अशी दाखवली आहे, पूर्ण सफेद अशी रेष, आणि त्या सफेद रेष आहे, त्या सफेद रेषेवरती काठी टेकत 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 ते आजोबा आहेत, ते आजोबा ती रेष पूर्ण करतात. ते जातात, ते जातात आणि काय करतात, ज्याला योग्य माणूस आहे ना त्याला जाऊन मतदान करतात. ते पाहिल्यानंतर अखंड गाव निघतो आणि तो गाव जाऊन तेच करतो जे ते आजोबा करतात. पिक्चर कोणी पाहिलाय का? तो किती जणांनी पाहिलाय? ज्यांनी पाहिलाय ती कॅसेट आहे ना किंवा ते ते जरा काढा आणि अंबरनाथ मध्ये दाखवा. मी हे का सांगतोय?
जो जो लोकांपर्यंत गेलोय त्या त्या लोकांना पुन्हा एकदा भेटण्यासाठी प्रत्येक प्रभागामध्ये किमान चार ते पाच याची सुरुवात करायला पाहिजे. ते अभियान म्हणजे परिवर्तन पदयात्रा आहे. ही परिवर्तन पदयात्रा आपण कसं, प्रदेशाध्यक्ष साहेबांनी सुद्धा मार्गदर्शन केलं की जे परिवर्तन आपल्याला अंबरनाथमध्ये घडवायचं आहे, जे घराच्या नळापर्यंत आलं पाहिजे, जे पाणी आजपर्यंत अंबरनाथच्या काही काही प्रभागामध्ये पाणी नाहीये, रस्ते अंबरनाथचे पण झाले आहेत, ब्रिजवरती खड्डे आहेत, हे सर्व जर बदलायचं असेल तर आपल्याला अंबरनाथमध्ये परिवर्तन घडवायचंय आणि आपल्याला पोचवायची आहे. आपण याची सुरुवात कशी करणार आहोत तर याच्यासाठी प्रत्येक उमेदवाराला आमच्या टीमकडनं, त्याच्यासाठी प्रत्येक प्रभागाकडनं आम्हाला पाच सक्रिय कार्यकर्त्यांची यादी. आपल्यात उमेदवार कोण कोण आहेत हात वर करा त्यांनी. आता तुमचा आज कार्यकर्त्यांची यादी बनवायची आहे. पाच कार्यकर्त्यांची यादी आपल्या भाजप कार्यालयामध्ये पाठवायची आहे. या पाचही त्याच्या आधी त्यांची बैठक घेतली जाईल आणि त्याच्यानंतर आपण या परिवर्तन पदयात्रेला सुरुवात करणार. त्यांनी सांगितली एकदम सोपं आहे. आपल्याकडे एकोणतीस प्रभाग आहेत, बरोबर? प्रत्येकाला पाच हजार घरांपर्यंत जर आपण पोहोचलो तर जो जो लोकांपर्यंत गेलोय त्या त्या लोकांना पुन्हा एकदा भेटण्यासाठी प्रत्येक प्रभागामध्ये किमान चार ते पाच याची सुरुवात करायला पाहिजे. ते अभियान म्हणजे परिवर्तन पदयात्रा आहे. ही परिवर्तन पदयात्रा आपण कसं, प्रदेशाध्यक्ष साहेबांनी सुद्धा मार्गदर्शन केलं की जे परिवर्तन आपल्याला अंबरनाथमध्ये घडवायचं आहे, जे घराच्या नळापर्यंत आलं पाहिजे, जे पाणी आजपर्यंत अंबरनाथच्या काही काही प्रभागामध्ये पाणी नाहीये, रस्ते अंबरनाथचे पण झाले आहेत, ब्रिजवरती खड्डे आहेत, हे सर्व जर बदलायचं असेल तर आपल्याला अंबरनाथमध्ये परिवर्तन घडवायचं आहे आणि आपल्याला पोचवायची आहे.
आपण याची सुरुवात कशी करणार आहोत, तर याच्यासाठी प्रत्येक उमेदवाराला आमच्या टीमकडनं, त्याच्यासाठी प्रत्येक प्रभागाकडनं आम्हाला पाच सक्रिय कार्यकर्त्यांची यादी. आपल्यात उमेदवार कोण कोण आहेत, हात वर करा त्यांनी. आता तुमचा आज कार्यकर्त्यांची यादी बनवायची आहे. पाच कार्यकर्त्यांची यादी आपल्या भाजप कार्यालयामध्ये पाठवायची आहे. या पाचही त्याच्या.